नमस्कार मित्रांनो, मंगळाच्या संक्रमणाने 7 डिसेंबरपासून या राशींचे दिवस बदलणार. भरपूर पैसा, नोकरीत प्रमोशन, फ्लॅट, पिढ्यानपिढ्या होणार समृद्ध. तसेच 7 डिसेंबर 2025 वार रविवारी आहे या वर्षातील शेवटची sankashti chaturthi. त्यामुळे या राशींना गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वादही प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनाची नवीन सुरुवात होणार आहे. त्यांच्या जीवनातील संकटे, दुःख मिटणार आहेत. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने नवीन सकारात्मक गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. चला तर मग त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रात मंगळाला विशेष स्थान आहे. त्याला सर्व ग्रहांचा सेनापती म्हटले जाते. तो ऊर्जा, भाऊ, जमीन, शक्ती, धैर्य आणि शौर्य यासाठी जबाबदार ग्रह असल्याचे म्हटले जाते. मंगळ मेष आणि वृश्चिक राशीवर राज्य करतो. तो मकर राशीत उच्च आहे, तर कर्क ही त्याची सर्वात खालची राशी आहे. 7 डिसेंबर रोजी मंगळ आपली राशी बदलेल. या दिवशी मंगळ वृश्चिक राशीतून धनु राशीत प्रवेश करेल. मंगळाच्या राशी बदलामुळे काही राशींना सौभाग्य मिळेल. या राशींना नशिबाची पूर्ण साथ देखील मिळेल. 7 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष अंगारकी sankashti chaturthi आणि खास गोष्ट म्हणजे ही 2025 मधील शेवटची संकष्टी असणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादाने व्हावी, सर्व अडथळे दूर व्हावे, त्यासाठी बाप्पांना कसं प्रसन्न करायचं तेही आपण जाणून घेऊयात. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi साजरी केली जाते. गणपती बाप्पांना समर्पित ही sankashti chaturthi संकट हरणारी म्हणून ओळखली जाते. जेव्हा ही चतुर्थी शनिवारी किंवा मंगळवारी येते तेव्हा ही अधिक फलदायी मानली जाते. आता मार्गशीर्ष महिन्यातील sankashti chaturthi ही रविवारी येत आहे. ही वर्षातील शेवटची चतुर्थी असणार आहे आणि याला अंगारकी संकष्टी या नावाने ओळखलं जाणार आहे. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने गणपती बाप्पा भक्तांची सर्व संकटं दूर करतात, त्यांना सुखसमृद्धी आणि यश प्रदान करतात अशी देखील श्रद्धा आहे. 7 डिसेंबरला रविवारी संकष्टी चतुर्थीला प्रारंभ होणार आहे सायंकाळी 6:24, तर ही तिथी 8 डिसेंबर रोजी दुपारी 4:03 समाप्त होणार आहे. 7 डिसेंबरलाच उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 8:35 असेल. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे चंद्रोदयानंतर पूर्ण होते, त्यामुळे चंद्रदर्शनाला या व्रतामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा आवर्जून केली जाते.
या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. घरातील देवघर आणि पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावं आणि गणपती बाप्पाची विधिवत पूजा करावी. विशेषतः लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या दिवशी आवर्जून व्हाव्यात. तसेच गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य देखील दाखवावा. या दिवशी ओम गणेशाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करावा. तसेच आरती करावी. या दिवशी गरजूंना दान करावं, त्यामुळे पुण्य प्राप्त होतं असं देखील सांगितलं जातं. चला तर आता जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांच्यावरती 7 डिसेंबरला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख मिटणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा ganpati bappa morya. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा मंगळाचा राशी बदल विशेषतः आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढीचा आहे. या संकष्टी चतुर्थीपासून तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. जुन्या थकबाक्या, कर्ज किंवा मिळालेली रक्कम परत मिळण्याची देखील शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळणे आणि आर्थिक नफा वाढणे, बचतीसाठी योग्य योजना तयार करून त्यावरती सातत्याने काम करण्याची प्रेरणा तुम्हाला या काळामध्ये मिळणार आहे. नोकरीत किंवा व्यवसायात महत्त्वाची जबाबदारी देखील मिळण्याची शक्यता आहे. तसे योग बनत आहेत. वरिष्ठांचा विश्वास वाढून प्रमोशन किंवा मान्यताही मिळू शकते. नवीन क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी योग्य वेळ आणि मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होऊ शकते. घरामध्ये आनंदाचे वातावरण देखील असेल. आर्थिक अडचणींमुळे निर्माण झालेली तणावाची परिस्थिती दूर होऊ शकते. पालक किंवा कुटुंबियांचा पाठिंबा देखील तुम्हाला मिळू शकतो. आत्मविश्वास वाढून निर्णय घेण्याची क्षमताही सुधारेल. त्याचबरोबर मानसिक शांतता मिळेल आणि चिंता कमी होईल. नियमित पूजाविधी आणि ध्यान यामुळे सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकते. त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा मंगळाचा राशी बदल आर्थिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून एक वरदानच ठरणार आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग उघडतील. तसेच शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा स्थावर मालमत्तेत फायदा होण्याची देखील शक्यता आहे. आर्थिक नियोजनात स्पष्टता मिळून जास्त बचत तुम्ही या काळामध्ये करू शकता. नवीन नोकरीच्या संधी किंवा व्यवसाय विस्तारासाठी देखील तुम्हाला मदत मिळू शकते. शिक्षण क्षेत्रात उच्च शिक्षण, कोर्स किंवा प्रशिक्षणासाठी आर्थिक आधारही मिळेल. त्याचबरोबर घरातील वातावरण सकारात्मक बनेल. जुने मतभेद संपुष्टात येऊन नवी नाती निर्माण होऊ शकतात. विवाह, साखरपुडा किंवा नवे संबंध सुरू करण्यासाठी ही वेळ उत्तम अनुकूल आहे. मानसिक तणाव कमी होऊ शकतो आणि आत्मबलही तुमचे या काळामध्ये वाढू शकते. ध्यान आणि प्रार्थनेद्वारे अंतर्मनात स्थैर्य येईल. त्याचबरोबर जीवनाविषयी सकारात्मक दृष्टिकोन देखील निर्माण होईल. तसेच या काळामध्ये गणपती बाप्पाची विशेष कृपा तुमच्यावरती राहत आहे. गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद या काळात तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडणार आहेत.
त्यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीसाठी हा मंगळाचा राशी बदल आर्थिक नियोजन आणि करिअरमध्ये मोठ्या प्रगतीचा दरवाजा उघडणारा आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने व्यवसायात भागीदारी किंवा नवीन योजना यशस्वी ठरेल. बचतीसाठी आणि गुंतवणुकीसाठी योग्य निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. तसेच खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त निर्माण होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी नेतृत्व गुण उपयोगी पडतील. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि मेहनत मान्यता मिळेल. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात संधी मिळण्याची शक्यता देखील आहे. कुटुंबातील मतभेद दूर होऊन एकात्मता निर्माण होईल. नवी नाती जोडून सामाजिक वर्तुळही वाढेल. घरगुती वातावरण या काळामध्ये आनंदी आणि उत्साही बनेल. तसेच स्वतःच्या क्षमतांवर विश्वास निर्माण होईल. ध्यान, योग आणि साधनेमुळे मानसिक स्थैर्य देखील निर्माण होईल. आत्मविश्लेषण करून जीवनाची दिशा देखील तुम्हाला या काळामध्ये स्पष्ट होऊ शकते. त्यानंतरची पुढची शेवटची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीसाठी हा मंगळाचा राशी बदल अडथळे दूर करून नवा मार्ग दाखवणारा आहे. थकीत कामे पूर्ण होऊन आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता देखील आहे. गणपती बाप्पाच्या कृपेने कोर्ट कचेरी किंवा कायदेशीर बाबतीत सकारात्मक निकाल देखील मिळेल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. तसेच नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा प्रकल्प यशस्वी होईल. कठीण कामांमध्ये नेतृत्व करून स्वतःची छाप तुम्ही या काळामध्ये निर्माण करू शकता. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल. जुने वाद संपुष्टात येतील. नवीन नाती निर्माण होण्याची शक्यता देखील आहे, जिथे परस्पर विश्वास वाढेल. त्याचबरोबर मित्र आणि सहकार्यांकडून साथ देखील मिळेल. आत्मविश्वास वाढून ध्येयपूर्ती सुलभ होईल. नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होतील. आध्यात्मिक साधना आणि पूजा यामुळे मनशांती देखील तुम्हाला या काळामध्ये लाभणार आहे. मित्रांनो, या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना 7 डिसेंबरला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.